नमस्कार मित्रांनो, तर चला आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे धाराशिव येथील हतलाई मंदिरावरती. तर बघा हे हातलाईंचं मंदिर मी पहिल्यांदा पण एकदा तुम्हाला इथला व्हिडिओ दाखवलाच होता, परंतु कोणी पाहिला असेल नाही पाहिला असेल तर सर्वांनी पाहून घ्या. मी आणि आमचे दाजी आलो, दाजीबा आमचे कधीच आले नव्हते म्हणा इथं, तर त्यामुळं आज त्यांना घेऊन आलो आहे मी. काही असा आमचा प्लॅन नव्हता, सहजच आम्ही धाराशिवला जाताना मनात आलं की बाबा ते आईंचं दर्शन घेऊन जावं, त्यामुळं आलो आहे. डोंगरावरती आहे बरं का हे. आणि इथं का नाही मी बाहेरून तुम्हाला असं पूर्ण दाखवायचं होतं खरं तर, तो काय दाखवणं झालेलं नाही आहे. तर ते काय मी मागं जो टाकला आहे व्हिडिओ त्यामध्ये बघा ते आहे बघा कसं डोंगरावरती आहे ते हातलाईंचं मंदिर. मस्त असं डोंगरावरती आणि खूप छान असं वातावरण आहे इथलं, खूप मस्त, खूपच मस्त. हे गार्डन हे बघा किती मस्त असं गार्डन वगैरे आहे. तर चला आता आपण बघा दाजीबा आमचे कधीच आले नव्हते, त्यांना लय आनंद झालाय बरं का. मस्त वाटतंय असं कधी तर येऊन इथं छान वाटतंय, म्हणजे सतत तर नाही येणं होत ना, कधीतरी आलो की मस्त वाटतं. घेतलं का सर्वांनी दर्शन वगैरे? मस्त कॉमेडी झाली, दाजीचा हातच पोचला नाही इथपर्यंत. माझं आपलं सहज हाईट असल्यामुळं टन दिशी त्यांचा हातच पोचला नाही. मस्त आहे बघा. कधीतरी आलाव का तुम्ही इकडं धाराशिवकडे तर हातलाईच्या दर्शनासाठी नक्कीच या. लय मस्त असं ठिकाण आहे बरं का. इथंच वरती हॉटेल वगैरे आहे छोटंसं, मस्त खूप जण असतात इथं, सतत कोण ना कोण आलेलेच असतात. आणि लव बर्ड्स ते तर लईच असतात कुठं पण, रोमियो ज्युलियट. असं मस्त वातावरण आहे बघा, डोंगरावरती आहे. आता पूर्ण काय दाखवता येणार नाही, मागच्या वेळेस दाखवलाच होता ते बघा, हे बघा. चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत. घ्या मग काळजी.